नदी संस्कृतीचे अस्तित्व जतन करणं, त्याबरोबरच धर्म, समाज आणि राष्ट्रकार्याला लोकसहभाग वाढवण्यासाठी रामतीर्थ श्री गंगा गोदावरी आरती हा उपक्रम हाती घेणाऱ्या गोविंद सेवा समितीतर्फे पहिला रामतीर्थ गोदा राष्ट्र जीवन पुरस्कार थोर राष्ट्रसंत परमपूज्य श्री गोविंदगिरी महाराज यांना जाहीर करण्यात आला. या कार्यक्रमानिमित्त गोविंददेवगिरी महाराज हे Nashik शहरामध्ये दाखल झाले होते. या निमित्तानं गंगा गोदा घाट या ठिकाणी महाराजांच्या हस्ते महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. गोदावरी सेवा समितीच्या वतीनं हे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी गोविंददेवगिरी महाराज यांच्या हस्ते विधिवत पूजन करून आरती मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी रामकुंड परिसरामध्ये मोठ्या संख्येनं भक्त परिवार उपस्थित होता.
साष्टांग नमस्कारः. कर्पूरपूरेण मनोहरेण सुवर्ण कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा. अरे यार तू श्री महामृत्युंजय कपालेश्वर सद्गुरु दत्तात्रेयादि तीर्थदेवतेभ्यो नमः. शंखमध्ये स्थित.
यावेळी समितीचे स्वागताध्यक्ष धनंजय पेळे, सत्कार समितीचे अध्यक्ष श्रीनिवास लोया, मुकुंद खोचे, वैभव जोशी, नरेंद्र कुलकर्णी, आशिमा केला, वैभव शेमकल्याणी, विजय भातांब्रेकर, शिवाजी बोंदार्डे, प्रेरणा बेळे, रणजित सिंग आनंद, विजय जोशी, रामेश्वर मलानी, उदयन दीक्षित, राजेंद्र नाना फड, गुणवंत मनियार हे यावेळेस उपस्थित होते. प्रेरणा बेळे यांनी यावेळेस आभार मानले. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.